हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
F P I. F P आयमध्ये F म्हणजे फॉरेन, पी म्हणजे पोर्टफोलिओ आणि आय म्हणजे इन्व्हेस्टमेंट होत आहे. असे एफ पी आयचा full form foreign portfolio investment होत आहे. F P I. F P आयमध्ये F म्हणजे फॉरेन, पी म्हणजे पोर्टफोलिओ आणि आय म्हणजे इन्व्हेस्टमेंट होत आहे. असे एफ पी आयचा full form foreign portfolio investment होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.